नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते चिकनची भाजी बनवते. बघा, मी आहे ना अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ मीठ लावून धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आहे ना मी हळद, मीठ आणि थोडासा काळा मसाला टाकून हे मिक्स करून ठेवलेलं आहे एक दहा मिनिटं. बघा, मी आता तेल टाकलेलं आहे चार चमचे. आणि चिकन बनवायचं म्हटलं ना तर थोडं तेल जास्त लागतो, तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट सोडू. आता हे आपण अद्रक लसूण तेलामध्ये छान लाल होईपर्यंत ह्याला फ्राय करून घेऊ आपण. आता आता आपला आहे ना छान अद्रक लसूण तेलामध्ये परतलेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना हे घरचा थोडासा काळा मसाला टाकू. हे बघा, हे मसाला पण तुमच्या आवडीनुसार टाका. आता हे मसाला छान तेलामध्ये आपण ह्याला परतून घेऊ. हे बघा, आणि हा आहे चिकन मसाला, हा पण टाकते यामध्ये. आता एक चमचा टाकलेला आहे मी. आणि आता त्यामध्ये थोडेसे हे खडे मसाले टाकते. हे बघा, खडे मसाले तर सगळ्यांच्या घरी असतात, ते पण तुमच्या आवडीनुसार टाका. हे मसाला आपला आता परतलेला आहे, आपण त्यामध्ये चिकन सोडू. आता आता आपण हे चिकन छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ ह्याला आपण. आता बघा, आता आपण छान तेलामध्ये मिक्स केलेलं आहे चिकन. अजून थोडंसं मी यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे. आपण याला आता एक पाच ते सात मिनिटं चांगलं परतून घेऊ आपण तेलामध्ये. हे बघा, आता आपला मसाला छान परतलेला आहे. आपलं चिकन पण छान एकदम तेलामध्ये मस्त मऊ झालेलं आहे. आपण त्यामध्ये थोडंसं एक अर्ध वाटी पाणी सोडू. हे बघा, आणि गरम पाणी सोडायचं. आपण ह्याला परत मिक्स करून आपण चिकन वाफून घेऊ आपण आता चांगलं. बघा, आता आपलं चिकन किती छान उकळायला लागलंय. आपण अर्धीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आहे ना आपण जे हे खोबरं वाटून घेतले, भाजून घेतलेलं आहे अर्धी वाटी, आणि हे आपण मिक्सरला बारीक केलेलं आहे, आपण ह्यामध्ये सोडू आता. आणि हे पण चांगलं ह्याला मिक्स करून घेऊ आपण आता. बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आपण अजून त्यामध्ये थोडंसं पाणी सोडू आपण. हे बघा, अजून मी थोडंसं अर्धी वाटीला कमी पाणी सोडते. हे बघा, परत ह्याला तेलावरती छान आपण शिजून घेऊ. हे बघा तेलामध्ये मसाल्यामध्ये किती भारी तरी आलेली याला बघा तुम्ही. बघा आपलं चिकन आहे ना बऱ्यापैकी होत आलेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना हा मसाला टाकून देऊ आपण, चिकन मसाला. पूर्ण हे पुडी टाकलेली आहे मी पाच रुपयाची, हे बघा. आणि आपण त्यामध्ये मीठ लावलेलं होतं चिकनला, आपण जेव्हा मसाले लावून ठेवलं होतं तेव्हा. आता मीठ मी थोडंच टाकणार आहे, हे बघा. परत ह्याला आपण मिक्स करून घेऊ. हे बघा आता हे मिक्स झालेलं आहे. आपण यामध्ये थोडंसं अजून पाणी सोडू आपण. बघा आता आपलं चिकन पण एकदम छान शिजलेलं आहे. हे बघा आता पीस पण आपले मस्त मऊ झालेले आहे. हे बघा आता आपण यामध्ये आहे ना मस्त आपण आता थोडंसं लिंबू सोडू. हे बघा एक चमचाभर आपण लिंबाचा रस टाकलेला आहे त्यामध्ये. आणि मी आता हे डाळवं जे आहे ना डाळवं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मस्त पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये सोडले हे बघा, कारण डाळवं जर थोडंसं टाकलं ना भाजीला तर आपली भाजीची ग्रेव्ही आहे ना थोडीशी गाढा होती आणि चव पण खूप छान लागते. आता आपण हे मिक्स करून घेऊ चांगलं. आता मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागते तेवढं पाणी सोडायचं. बघा आता आपला मसाला आणि आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे आणि याला तेल पण सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी आहे ना फक्त अर्धीच वाटी पाणी टाकणार आहे आणि तुम्हाला जसे लागतं तशी ग्रेव्ही आपण पाणी त्यामध्ये सोडायचं. हे बघा अजून मी ह्याला फक्त आहे ना पाच ते सात मिनिटं मी आता ह्याला छान उकळून घेते. वाव, बघा आपली भाजी किती छान झालेली आहे बघा. आता आपली भाजी आहे तयार. मी आता गॅस बंद करते. हे वाव, आपलं चिकन किती भारी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने नक्की तुम्ही चिकन बनवा. यामध्ये जास्त मसाले टाकले पण नाही आणि मसाले जास्त खाल्ले तर त्रास पण होणार नाही. खूप मस्त बनवली मी. भातासोबत किंवा पोळीसोबत भाकरीसोबत आरामशीर तुम्ही अशा पद्धतीने चिकन बनवून खाऊ शकतो. किती मस्त झालेली आहे आपली भाजी हे बघा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.